IB7 news, आवाज नव्या युगाची.
संविधान सन्मानार्थ SDO कार्यालयावर धडकला विराट आक्रोश मोर्चा. वंचित बहुजन आघाडी जळगाव जामोद तालुका व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भव्य आक्रोश मोर्चा संपन्न. हजारोंची लाभली उपस्थिती. समता सैनिक दलाचे विशेष योगदान. संविधानाच्या सन्मानार्थ वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं 6 जानेवारी 2025 रोजी रोज सोमवारला SDO कार्यालयावर विराट भव्य आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने आंबेडकरवादी, संविधानप्रेमी आणि बौद्ध समाज बांधव सहभागी झाले होते. हा मोर्चा शिस्तबद्ध पद्धतीने काढण्यात आला. मागील 10 डिसेंबरला परभणीत एका समाजकंटकाने संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी शहरातील संविधानप्रेमी जनतेने उत्स्फूर्तपणे परभणी बंद केली होती. बंद करत असताना पोलीस अधिकारी अशोक घोरबांड यांनी या बंदला गालबोट लावून संविधानप्रेमी जनतेवर अमानुषपणे लाठीचार्ज केला. बौद्ध वस्तीत घुसून हेतुपुरस्सरपणे शिक्षित तरुण तरुणींवर व प्रौढ व्यक्तींवर, महिलांवर लाठीचार्ज केला. त्यांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवत अनेक तरुणांना कैद करून त्यांच्यावर पोलीस कस्टडीमध्ये अमानवीय मारहाण केली. त्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा मृत्यू झाला. या घटनेचा व पोलीस कारवाईचा धक्का घेऊन ज्येष्ठ पॅन्थर विजय वाकोडे यांना तीव्र हृदयविकाराच्या झटक्याने मरण आले. ही घटना मागे पडत नाही तर आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचे बेताल वक्तव्य करून विडंबनच केले. या सर्व घटना पाहता देशाची लोकशाही व मानवता धोक्यात असल्याचे दिसत आहे. या सर्व घटनांचा विरोध व्यक्त करण्यासाठी तमाम संविधानप्रेमी जनतेच्या वतीने संविधानाच्या सन्मानार्थ निषेध मोर्चाचे आयोजन संपन्न केले गेले. हा मोर्चा भीमनगर ते SDO कार्यालय येथे येऊन धडकला. या मोर्चामध्ये प्रमुख मागण्या: शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचे मारेकरी पोलीस प्रशासन परभणी यांना सेवेतून बडतर्फ करून कारवाई करण्यात यावी. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील एका व्यक्ती सरकारी सेवेत सामावून घ्यावे. सोमनाथ सूर्यवंशी, विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 50 लाख शासकीय आर्थिक मदत मिळावी. बेताल वक्तव्य करणारे गृहमंत्री शहा यांचा राजीनामा घेऊन खासदारकी रद्द करावी. संविधान प्रतिकृती तोडफोड करणारा आरोपी यांचे नार्को टेस्ट करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील लोकनियुक्त सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करून फाशी शिक्षा देण्यात यावी. बहुजन समाजातील तरुणांना शैक्षणिक व रोजगारविषयक मदत मार्गदर्शन करणाऱ्या महामंडळांना शासकीय आर्थिक पुरवठा देण्यात यावा आदी मागण्यांना घेऊन हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये आंबेडकरी जनतेसह संविधानप्रेमींनी उपस्थिती दर्शवली. यामध्ये वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी महिला आघाडी, वंचित बहुजन युवक आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन, फुले शाहू आंबेडकर विद्वत सभा यांनी संयुक्तपणे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. प्रतिनिधी सुमेध दामधर, IB7 news.
जिवंत जाळल्या जाते, जिवंत जाळल्या जाते. आमच्या माया बहिणीवर अत्याचार केले जातात आणि या देशामध्ये बांगलादेशातल्या हिंदूंसाठी सुरक्षिततेसाठी मोर्चे काढले जातात आणि या देशातल्या आम्हा आंबेडकरवाद्यांना मारले जाते. हा देश, या देशाला काय म्हणतात? हिंदुस्तान. हिंदुस्तान म्हणणाऱ्यावर हे प्रशासन कारवाई का करत नाही? India, that is Bharat, shall be a India state. अनेक राज्यांचं मिळून झालेला हे देश, याला इंडियाच म्हटलं पाहिजे. भारत अर्थात भारत. आणि बिनधास्त ते हिंदुस्तान हिंदुस्तान म्हणून बदलतात. प्रशासनाने यांच्यावर कारवाई का करू नये? धर्मनिरपेक्ष, आम्ही भारतीय लोक भारताचे एक धर्मनिरपेक्ष, म्हणजे आम्हाला सार्वजनिक ठिकाणी कुठलाही धर्म नाही. आम्हाला सार्वजनिक ठिकाणी कुठलाही धर्म नाही. ते धर्मनिरपेक्षता गहाण ठेवल्यामुळे हे प्रकार घडत आहे. संविधानाची तोडफोड, बाबासाहेबांच्या पुतळ्याची तोडफोड, आमच्या दलित बौद्ध वस्तींवर हल्ले, आंबेडकरवाद्यांवर हल्ले, हे प्रकार या ठिकाणी घडत आहेत. आणि हे प्रकार जर घडू द्यायचे नसेल तर प्रशासनाने धर्मनिरपेक्षता पाळावी. प्रशासनाकडून धर्मनिरपेक्षता पाळण्याची गरज आहे. अनेक शासकीय कार्यालयामध्ये देवी देवतांचे फोटो आहेत. आपण घरी आपल्या देवदेवतांची पूजा करा.
सूर्यवंशी यांची त्या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाने निर्घृणपणे हत्या केली. पोलीस कस्टडीमध्ये त्यांची हत्या करण्यात आली आणि सांगतात काय की यांना अटॅक आला म्हणून. तसं नाही, तुमच्या पोलीस कस्टडीमध्ये एक आमचा संविधान प्रेमी त्या ठिकाणी मृत्यू पाहतो. हे चाललं नाही. अरे, संविधानाचे पालन करते आम्ही आहे. आम्ही संविधानिक मार्गाने चालतोय. अरे, हम तो दुश्मनों को भी गले लगाते हैं, हम तो दुश्मनों को भी गले लगाते हैं. हमारा इतिहास भीमा कोरेगांव का देखो, हम तो खानदानी तलवार चलाने वाले हैं, हम तो खानदानी तलवार चलाने वाले हैं. आम्हाला बाबासाहेबांना बुद्धाचा मार्ग दिला म्हणून शांत आहो. कारण संविधान आमच्या बापानं लिहिलं म्हणून आम्ही त्याचं पालन करतो. ज्या वेळेस आमचा संयम सुटील ना, तर मनुवादी पैता भू कमी पडून त्यांना. मनुवादी हो, मी तुम्हाला अजून सांगतो, अरे ये देश में रहना होगा मनुवादी हो, तो संविधान तुम्हारे बाप को ही मानना होगा, मानना होगा.
तुम्ही किती अन्याय अत्याचार या महाराष्ट्रभर आमच्या समाजावर चालू आहे, संविधान प्रेमी त्यांच्यावर चालू आहे. अरे बस करा, आम्हाला जागृत करू नका. आम्ही जागृत झाल्यानंतर काय होईल तुम्ही भीमा कोरेगावचा इतिहास वाचा आधी.
माझ्यावर अन्याय अत्याचार झालेले आहेत. त्या ठिकाणी आपल्या स्त्रिया असतील, एक गरोदर स्त्री होती, त्यांच्यावर सुद्धा खोटे गुन्हे दाखल करून त्यांचं सुद्धा भविष्य या समाजाचा उद्धार केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त आंबेडकरवाद्यांचा दुसरा देव असू शकत नाही. आंबेडकरवाद्यांचा दुसरा देव असू शकत नाही. त्यामुळे तुम्ही कोणत्या देवाला म्हणता त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, कारण संविधानाने प्रत्येकाला त्याचा धर्म पाळण्याचा अधिकार दिलेला आहे आणि तो सुद्धा माझ्या बाबासाहेबांनी दिलेला आहे. म्हणून हे सर्व षडयंत्र या देशामध्ये चालू आहे. याच्या मागे या सरकारचं सुद्धा एक षडयंत्र आहे की आपण पाहता लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, त्याच्यानंतर या देशामध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये एक लाट उसळली आणि हे लाट कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न या मनुवादी सरकारने केलेला आहे. म्हणून या मनुवादी सरकारला सुद्धा सांगायचं आहे की तुम्ही किती दाबण्याचा प्रयत्न करा, ईव्हीएम हटाव देश बचाव हे मोहीम जगभर देशभर चालणार आहे, याची आपण नोंद घ्यावी. कारण आंबेडकरवादी जेव्हा एक प्रकरण हाती घेतो तेव्हा ते पूर्णत्वास नेल्याशिवाय तो कदापि मागे हटत नाही. हे अमित शहाला याच्या माध्यमातून सांगायचं आहे.
होता हा मुद्दा या ठिकाणी चांगल्या प्रकारे चर्चेत आला होता आणि तो मुद्दा दाबण्यासाठी बघा कसं प्रकरण झालं परभणीमध्ये. आम्ही भारतीय लोक, आम्ही भारतीय लोक, मात्र आम्हा भारतीय लोकांना या देशात जिवंत जाळल्या जाते, जिवंत जाळल्या जाते. आमच्या माया बहिणीवर अत्याचार केले जातात आणि या देशामध्ये बांगलादेशातल्या हिंदूंसाठी सुरक्षिततेसाठी मोर्चे काढले जातात आणि या देशातल्या आम्हा आंबेडकरवाद्यांना मारले जाते. हा देश, या देशाला काय म्हणतात? हिंदुस्तान. हिंदुस्तान म्हणणाऱ्यावर हे प्रशासन कारवाई का करत नाही? India, that is Bharat, shall be a India state. अनेक राज्यांचं मिळून झालेलं हे देश, याला इंडियाच म्हटलं पाहिजे. भारत अर्थात भारत. आणि बिनधास्त येथे हिंदुस्तान हिंदुस्तान म्हणून बदलतात. प्रशासनाने यांच्यावर कारवाई का करू नये? धर्मनिरपेक्ष, आम्ही भारतीय लोक, भारताचे एक धर्मनिरपेक्ष म्हणजे आम्हाला सार्वजनिक ठिकाणी कुठलाही धर्म नाही.
आम्हाला सार्वजनिक ठिकाणी कुठलाही धर्म नाही, ते धर्मनिरपेक्षता गहाण ठेवल्यामुळे हे प्रकार घडत आहे. संविधानाची तोडफोड, बाबासाहेबांच्या पुतळ्याची तोडफोड, आमच्या दलित बौद्ध वस्तीवर हल्ले, आंबेडकरवाद्यांवर हल्ले, हे प्रकार या ठिकाणी घडत आहेत. आणि हे प्रकार जर घडू द्यायचे नसेल तर प्रशासनाने धर्मनिरपेक्षता पाळावी. प्रशासनाकडून धर्मनिरपेक्ष पाळण्याची गरज आहे. अनेक शासकीय कार्यालयामध्ये देवी देवतांचे फोटो आहेत. आपण घरी आपल्या देवदेवतांची पूजा करा. सार्वजनिक प्राधिकरणामध्ये हे योग्य आहे का?
जब जब जुल्मी जुल्म करेगा संविधान के अधिकारों पे, चप्पा चप्पा गूंज उठेगा जय भीम के नारों से. या ठिकाणी आजचा हा मोर्चा, या मोर्चाच्या माध्यमातून या देशाचा जो गृहमंत्री आहे अमित शहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या भारत देशाला संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून तमाम भारतीयांना समता, स्वातंत्र्य, हक्क, अधिकार बहाल केले, त्या संविधान निर्मात्यांचं नाव आदरपूर्वक घेण्याऐवजी देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये जबाबदार व्यक्ती असं बरळतो की आंबेडकर, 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 आंबेडकर नाम की आज तो जैसे कोई फैशन हो गई है. इतने बार अगर कोई भगवान का नाम ले तो उसको स्वर्ग में जगह प्राप्त हो सकती है. अरे, आमच्यासाठी आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच आमच्यासाठी भगवान आहेत. कोणी म्हणतं संविधान जाळून टाका, कोणी म्हणतं संविधान फाडून टाका, कोणी संविधानाची विडंबना करते, कोणी म्हणते संविधान बदलून टाका. अरे, घर में चूहा निकला तो तुम लोग डरते हो और संविधान बदलने की बात करते हो. अरे, घर में चूहा निकला तो तुम लोग डरते हो और संविधान बदलने की बात करते हो. हमें मालूम है, हमें मालूम है, ये अपनी कौम में कभी शैदा नहीं होते और हमें ये भी मालूम है, कभी हिजड़े को बच्चे पैदा नहीं होते.